नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा तुमचे तुमच्या आवडत्या चॅनल हॅलो टीचरमध्ये. तर आज रात्री तातडीने हा दुसरा व्हिडिओ घेऊन येण्याचे कारण की म्हणजे आजचा मी एक व्हिडिओ ऑलरेडी अपलोड केलेला होता तुमच्याकरता. परत हा जो दुसरा व्हिडिओ मी घेऊन येलेला आहे याच्यामध्ये एक आनंदाची बातमी आहे तुमच्याकरता आणि एक जी आहे ती दुःखाची बातमी आहे. तर सर्वप्रथम मी तुम्हाला याच्यामध्ये आनंदाची बातमी सांगणार आहे आणि परत जे आहे ते एक थोडीशी म्हणजे थोडीशी जी आहे बातमी दुःखाची असणार आहे येणाऱ्या जॉईनिंगकरता. आता ती नेमकी काय असणार आहे ते तुम्ही व्हिडिओमध्ये बघत राहा, ठीक आहे. तर याच्यात आनंदाची बातमी म्हणजे असे मित्रांनो की जे परिपत्रक आहे एकशे बासष्टव्या क्रमांकाचा आज रिलीज झालेला आहे, ज्याची काही विद्यार्थी आतुरतेने वाट बघत होते. भरपूर लोकांचे मेसेजसुद्धा मला होते, मी त्यांना सांगितलं होतं की आज किंवा उद्या म्हणजे एक दोन दिवसामध्ये ही लिस्ट तुमच्याकडे येणार आहे. ती लिस्ट म्हणजे जाहिरात जी आहे ती अनु एक दोन हजार बावीसची शिल्पनिर्देशक इंटायर डिझाईन अँड डेकोरेशनची जी प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट होती ती काही कारणासाठी थांबलेली होती, तर ती आता तुमच्यासमोर आलेली आहे. तुम्ही परिपत्रकामध्ये बघू शकता मित्रांनो, नऊ दोन दोन हजार चोवीसचं म्हणजे आजचं परिपत्रक आहे आणि याच्यामध्ये अकरा विद्यार्थ्यांची प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट त्यांनी लावलेली आहे, ठीक आहे. आणि यांना जे डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनला बोलावण्यात आलेलं आहे ते बारा दोन दोन हजार चोवीसला बोलावण्यात आलेलं आहे. वेळ सकाळी अकरा वाजता आणि जो ॲड्रेस राहणार आहे तो नेहमीप्रमाणेच राहणार आहे. तो ॲड्रेस म्हणजे तुम्हाला जायचं आहे तिथे व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण प्रादेशिक कार्यालय मुंबईद्वारा औद्योगिक प्रशिक्षण संस्था मुलुंड नवीन इमारत तिसरा मजला बाळासाहेब ठाकूरवाडी मिठानगर रोड मुलुंड पूर्व मुंबई एक्क्याऐंशी, ठीक आहे. तर येथे तुम्हाला जायचं आहे. बाकी जे कागदपत्र असणार आहे ते तुम्हाला वाचून घ्यायचे आहे ॲडव्हर्टाईजमध्ये, परत परत जे आहे ते एकच एक वाचले तर आपला वेळ वाया जाईल, ठीक आहे. कारण की कागदपत्र जे लागणार आहे ते सेम लागणार आहे. आता याच्यामध्ये आनंदाची बातमी आहे मित्रांनो आणि एक जी दुःखाची बातमी आहे ते सुद्धा आपल्याला इथे बघावी लागणार आहे. तर सर्वप्रथम आता त्या विद्यार्थ्यांचे नाव बघूया आपण, अकरा जे विद्यार्थी आहे त्यांचे नाव बघूया. तर याच्यामध्ये बघू शकता मित्रांनो, craft instructor interior design and डेकोरेशनचं जे प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट आहे याच्यामध्ये अकरा विद्यार्थी टोटल आहेत आणि याच्यामध्ये मेरिट नंबर एकला जो विद्यार्थी आहे सिरियल नंबर एकनुसार मेरिट नंबर एक जात आहे ते आहे पियुष केने नावाचे मेल कॅन्डिडेट ओबीसीमधून आहे आणि open general against P T reservation त्यांना आहे, ठीक आहे. नंतर आहे दोन नंबर कॅन्डिडेट सागर पवार ओबीसीमधून आहे आणि एकशे त्र्याहत्तर पॉईंट पन्नास मार्क त्यांना आहेत आणि O B C general against ex सर्व्हिसमॅनची जागा त्यांना आहे. नंतर तिसऱ्या नंबरला जे कॅन्डिडेट मेरिट नंबर तीन विद्याधर घोरपडे नावाचे विद्यार्थी आहे, मेल ओपनमधून आहे, एकशे त्र्याहत्तर पॉईंट एकोणीस आहे, open general against P T waiting list one, ठीक आहे. तर अशा प्रकारचे तिसऱ्या नंबरच्या नंतर चार नंबरला तुम्ही बघू शकता Praveen Dharmadhikari male candidate E W एसमधून एकशे त्र्याहत्तर पॉईंट अठरा mark, open general against P T reservation waiting list two. नंतर आहे सहाव्या नंबरला बघा रोहिणी Jangam female candidate O B सीमधून एकशे बहात्तर पॉईंट सहासष्ट मार्क आहे. O B C general against ex serviceman waiting one. ठीक आहे. नंतर आहे आठव्या नंबरला बघा, आठव्या नंबर म्हणजे सहाव्या नंबरला आठव्या मेरिट असलेले जे कॅन्डिडेट आहे वसुधा पाटील फिमेल ओ बी सीमधून स्पोर्ट पर्सन आहे हॉरिझॉन्टल रिझर्वेशनमध्ये आणि पॅरलल रिझर्वेशनमध्ये एकशे एकाहत्तर आणि रिमार्क आहे O B C general against ex serviceman waiting two. ठीक आहे. नंतर वीसव्या सातव्या नंबरला जे वीसव्या नंबरची रँक आहे समीर जाधव मेल व्ही जे एमधून आहे, पी ए आहे एकशे एकोणसत्तर पॉईंट एकोणीस मार्क त्यांना ओपन पी ए वनमधून आहे. नंतर एकोणचाळीस नंबरचा जो मेरिट आहे संजन कडू नावाचे मेल ओ बी सीमधून पी ए आहे एकशे पासष्ट पॉईंट तेरा mark open P A waiting one. ठीक आहे. नंतर अठ्ठ्याहत्तरवा मेरिट ज्यांचा आहे तो आहे रो Rohan Deshmukh male open P A नावाने आहे एकशे एकसष्ट पॉईंट नव्वद open P A waiting two. ठीक आहे. नंतर आहे दोनशे एकसष्टव्या नंबरला अक्षय चेके मेल ओ बी सी एकशे एक्कावन्न पॉईंट त्र्याहत्तर मार्क त्यांना दिव्यांग आहे बी पंधरा. ठीक आहे. नंतर आहे तीनशे तेराव्या नंबरचे जे मेरिट आहे अक्षय सुरसे नावाचे मेल व्ही जे एमधून आहे, पी डब्ल्यू डी आहे आणि डी डी एन डी आहे. ठीक आहे. एकशे अठ्ठेचाळीस पॉईंट चौऱ्याण्णव दिव्यांग बी अठरा. ठीक आहे. तर अशा प्रकारचे यांचे नाव आहे मित्रांनो. यांनी आपल्या डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनला व्यवस्थित जायचं आहे, वेळेवर जायचं आहे. ठीक आहे. त्यांचे नाव वाचून देण्याचे कार्य कारण एवढंच आहे की भरपूर लोकांना जे आहे आपले नाव म्हणजे न लिस्टमध्ये बघण्याची आदत नसते किंवा भरपूर लोक आपले लिस्टमध्ये नाव बघत नाही, त्याच्यामुळे भरपूर लोकांचे जे आहे ते डी व्ही सुटत असतात, डी व्हीला ते जाऊ शकत नाही काही कारणास्तव किंवा त्यांना लिस्ट माहीत नसते, त्याच्यामुळे त्यांच्यामुळे त्याचे नाव मी वाचून दाखवलेलं आहे. आता आपण बघूया आपली जे आपल्याकरता जी मोठी दुःखाची बातमी जी राहणार आहे जॉईनिंग करता आता ती कोणती. मित्रांनो, दुःखाची बातमी अशी म्हणजे आताच नुकतं माहीत झालेलं आहे, आम्हाला मिळाल्या आमच्या मित्राच्या इन्फॉर्मेशननुसार की I T I instructor चौदाशे सत्तावन्न भरतीला जो आहे तो स्टे आलेला आहे. ठीक आहे. तर स्टे आलेला आहे कोर्टाकडून, म्हणजे न लिगली स्टे नसला तरी एक प्रकारे जे आहे डी व्ही टीने मान्य केलेलं आहे की बावीस फेब्रुवारीपर्यंत कसल्याही प्रकारची जी आहे कुणाची जॉईनिंग केली जाणार नाही. आता ती जॉईनिंग कशाच्या संदर्भात केली जाणार नाही, ती नेमकी केस कोणती होती ते जाणण्या अगोदर आता आपल्याला कुठे ना कुठे वाटत होते की चौदाशे सत्तावन्नची जी भरती आहे ते आता सुरळीतपणे इथून पुढे पार पडणार, परंतु याच्यात परत एक अडथळा निर्माण झालेला आहे. आता तो स्टे म्हणजे कोणता होता मित्रांनो आणि ते कोणती केस होती त्याच्याबद्दल आता आपण बन बघणार आहोत. तर हा ही जी केस होती मित्रांनो, ही डिप्लोमा आणि डिग्री यांच्या दरम्यान जो इलिजिबिलिटीचा क्रायटेरिया होता त्याच्यानुसार ही केस चाललेली होती. म्हणजे न डिप्लोमावाल्यांना जॉईनिंग द्या आणि डिग्रीवाल्यांना जॉईनिंग द्या असला जो भानगड चालू होती त्याच्यामध्ये डिप्लोमावाल्यांनी केस केली होती की फक्त डिप्लोमाची केस असल्यामुळे डिप्लोमांच्या विद्यार्थ्यांना जी आहे ती जॉईनिंग देण्यात यावी. तर याच्या संदर्भात डी व्ही टीने सुद्धा मान्य केलेलं आहे कोर्टामध्ये की बावीस तारखेपर्यंत म्हणजे बावीस फेब्रुवारीपर्यंत आम्ही कसलाही जॉईनिंग ऑर्डर इश्यू करणार नाही. ठीक आहे. तर या संदर्भात ही केस होती, म्हणजे इलिजिबिलिटी क्रायटेरियाची ही केस होती आणि याच्याकरता आता बावीस तारखेपर्यंत एका प्रकारे स्टे आलेला आहे. ठीक आहे, तर म्हणजे बावीस तारखेपर्यंत कोणालाही जे आहे ते जॉईनिंग इश्यू होणार नाही किंवा joining letter issue होणार नाही. ठीक आहे, आता बावीस तारखेला काय होणार आहे ते तर आपण नंतर अपडेट घेऊन येणारच आहोत, परंतु बावीस तारखेपर्यंत कसल्याही प्रकारची जॉईनिंग आता डी व्ही टीला नाही आहे. ठीक आहे, आता प्रश्न आहे की जे जॉईनिंग झाले त्यांचं काय, तर मित्रांनो जे जॉईनिंग झालेलं आहे त्यांचा सध्या तरी काही इश्यू येणार नाही, परंतु माझ्या माहितीप्रमाणे जो चौदाशे सत्तावन्नचा पोस्ट आहे याच्यामध्ये जर एका रिक्रुटमेंटमध्ये एक जरी विद्यार्थ्याने जॉईनिंग केलेलं असेल तर माझ्या माहितीप्रमाणे सांगत आहे, मला क कन्फर्म करून तुम्हाला परत एकदा सांगावं लागेल. तर चौदाशे सत्तावन्न पोस्टमध्ये म्हणजे जे पण भरती असेल, जे पण रिक्रुटमेंट असेल त्याच्यामध्ये एका जरी विद्यार्थ्याने त्या पोस्टचं जॉईनिंग केलेलं असेल तर पूर्ण भरतीवर जो स्टे आहे तो स्टे येत नाही, म्हणजे तो स्टे आज न उद्या उठून जातो. ठीक आहे, तर माझ्या माहितीप्रमाणे असं आहे की चौदाशे सत्तावन्नचा जो स्टे आहे तो जास्त दिवस राहणार नाही, परंतु काही प्रॉब्लेम क्रिएट होऊ शकतात. ठीक आहे, आता जी बावीस तारीख आहे त्या बावीस तारखेला तुम्हाला काय ते नेमकं कळणार आहे. तर याच्यानंतर आता डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनला ज्यांना ज्यांना बोलावलं आहे त्यांनी जावं की नाही जावं, तर डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन जे आहे ते चालूच राहणार आहे, त्याच्यावर कसल्याही प्रकारचे तुम्हाला अडचण येणार नाही. ज्यांची ज्यांची तारीख जेव्हा जेव्हा डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनची आहे त्यांनी तिथे जा. ठीक आहे, कारण की डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन जे चालू आहे ते तुमचं ज्या पोस्ट आहे म्हणजे ऑप्टेड आउटवाल्या पोस्ट आहे त्याच्याकरता सुरू आहे, त्याच्याबद्दल तुम्हाला कसल्याही प्रकारची अडचण येणार नाही. डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनला तुम्ही जा, व्हेरिफिकेशन क्लिअर झाल्यावर जे जॉईनिंग इश्यू होणार आहे, जॉईनिंग ऑर्डर इश्यू होणार आहे, त्याच्याकरता बावीस तारखेपर्यंत स्टे आहे. ठीक आहे, नंतर बावीस तारखेला काय अपडेट येते ते आम्ही तुम्हाला सांगणार आहे. ठीक आहे, तरी जी माहिती आहे ती थोडीशी दुःखाची माहिती आहे, कारण की चौदाशे सत्तावन्न पोस्ट जी आहे ती ऑलरेडी कोर्ट केसमुळे फार रख रखडलेली होती. परत त्याच्यावर आता एक विघ्न आलेला आहे, म्हणजे एक प्रकारचा जो आहे तो कोर्ट केसचा मारा या भरतीवर पडलेला आहे, त्याच्यामुळे ही भरती परत जी आहे ती थोडी लांबणीवर जाण्याची शक्यता आहे. ठीक आहे, आता बऱ्यापैकी याची प्रोसेस सुरू होती, फास्ट प्रोसेस सुरू होती. तर काही मुलींनासुद्धा जॉईनिंग आलेली होती, ज्यांचा स्टे उठलेला होता एल डी एसचा, त्यांनासुद्धा जॉईनिंग आलेली होती. भरपूर लोकांना जॉईनिंग येणे सुरू झाले होते. ठीक आहे, तर आता मित्रांनो दुःखाची बातमी हेच की बावीस तारखेपर्यंत कसली जॉईनिंग इश्यू होणार नाही. ठीक आहे, तर आणखी काही अपडेट मिळाली तर मी तुम्हाला चॅनलच्या माध्यमातून कळवत जाईल. त्यापर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.